अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्र पारायण आपण करायला बसलो आणि बसल्यानंतर महिलांचे मासिक धर्म आले, सुतक आलं, सोयर आलं, तर काय करायचं? कोणाकडून गुरुचरित्र वाचून घ्यायचं? गुरुचरित्र अर्धवट ठेवायचं का? गुरुचरित्र तसंच ठेवायचं का? काय करायचं शास्त्रानुसार, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र या युक्तीप्रमाणे कोणीही कधीही गुरुचरित्र वाचू शकता, फक्त नियम पाळून. सेवेकरी दादा असेल त्यांनी सवळं घालून गुरुचरित्र वाचायचं. बनेल बनेल असेल, टी शर्ट असेल, जीन्स पॅन्टवर गुरुचरित्र वाचू नका. आणि माता भगिनींनी हिंदू संस्कृतीनुसार जो वस्त्र आहे ते घालून गुरुचरित्र वाचू शकता. आता आपण सगळं ठरवलं, गुरुचरित्र वाचन आपण करायला बसलात, पण महिलांचे मासिक धर्म आला, सुतक आलं, सोयर आलं, काय करायचं? आणि काही काही वेळेस काय होतं, सेवेकरी दादा कोणी वाचत असतं आणि त्यांच्या पत्नी असेल, आई कोणी असेल, त्यांना मासिक धर्म आला, मग काय करायचं? मग गुरुचरित्र कोणाकडून करून घ्यायचं? कारण की मासिक धर्म आल्यानंतर आजकाल सगळे एकत्रच राहतात, काही काही जण पाळता, काही पाळत नाही. मग ज्या ताईला मासिक धर्म आला, मग तेच जर स्वयंपाक करत असेल तर चालेल का? नाही चालणार, नाही चालणार. मग त्याच्यामध्ये काय करायचं? शास्त्र काय सांगतं? सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सोयर सुतक बद्दल सांगतो मी. सोयर सुतक जर असेल तर तीन पिढ्या पाळायचं. तीन पिढ्या म्हणजे काय? आजोबा, वडील, तुम्ही, एवढंच पाळा. पूर्ण गावचं पाळू नका. नाही तर तुम्ही गावचं जर पाळायचं ठरलं तर तुम्ही कोणतीच सेवा करणार नाही. आणि माझं एक प्रांजल मत आहे, ठीक आहे, तुम्ही म्हणता गावचं पाळायचं नाही, फक्त तीन पिढ्या पाळायचं. मग गावचं पाळायचं असेल तर जेवण सोडतो कोणी मला सांगा? चहा सोडतं का कोणी? जेवण सोडतं का? पंधरा दिवस जेवण नाही करायचं, तीन दिवस जेवण नाही करायचं, असं करतं का? नाही. अन्न वस्त्र निवारा, जे अन्न लागणार आहे आपल्याला ते लागणारच आहे ना. तसंच गुरुचरित्राचं आहे, तसंच आपल्या सेवेचं आहे. सेवा ही कधीही बंद नाही झाली पाहिजे. आपला सक्का असेल, आपल्या आपल्या पिढीतला असेल ना तर ठीक आहे, दहा दिवस ओके, दहा दिवस ठीक आहे, पण तुमचं गावचं पूर्णाचं धरून नाही चालणार. तीन पिढ्या फक्त पाळा, बाकीचं कोणाचं पाळू नका. आणि ह्या गोष्टी झाल्या, तीन पिढ्याच पाळायचं, बाकी तुम्ही करू शकता. मासिक धर्म, आता कोणत्या एखाद्या ताई एखादी ताई आहे ती गुरुचरित्राला बसली आणि तिला जर मासिक धर्म आला तर तिने काय करायचं? पहिली गोष्ट, आपली डेट सगळ्यांना माहिती असते, नाही माहिती अचानक झालं तर तुम्ही दुसरं कोणाला बसवू शकता, पण दुसरा व्यक्ती कोणी बसेल त्याला सगळे ते नियम पाळावे लागतील. तुम्ही म्हणणार मग घरची घरची एखादी मुलगी बसवते आणि मीच घरामध्ये स्वयंपाक करते, ते चालणार नाही बरं का, ते चालणार नाही. तुम्हाला स्वयंपाकच काहीच नाही, तुम्हाला बाजूला बसावं लागेल. मग आता कोणी जर सेवेकरी दादा असेल, तो समजा मी असेल, मी गुरुचरित्र वाचन करतोय आणि माझ्या मिसेसला प्रॉब्लेम आले, तर मग मी गुरुचरित्र करायचं का नाही करायचं? तर मिसेसच्या हाताने खायचं नाही, त्यांच्या हाताने पाणी पण नाही, काही नाही, त्यांना बाजूला बसवायचं आणि आईकडून खाऊ शकतो. मी कोणाकडून खाऊ शकतो? आई, बहीण, वहिनी असेल तर वहिनी, यांच्याकडून मी खाऊ शकतो. तसं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण असं म्हणणार मी समजा मी आहे, मी बसलो गुरुचरित्र पारायण करायला, मिसेसला प्रॉब्लेम आला, मिसेस स्वयंपाक करून मला हे करू लागली, ते चालणार नाही, ते विटा चालणार नाही. म्हणून त्या आणि आपण जे म्हणतो ना, भरपूर महाराजांनी पण सांगितलं की हा स्त्रीचा विटाळ नाही, याच्यामुळे सगळं होतं, बरोबर आहे. पण काही गोष्टी पाहावा, महिला भगिनीला पाच दिवस आराम पाहिजे. त्याच्यासाठी तुमच्या समजा माझ्या मिसेसला जर आला असेल तर त्यांच्याकडून न करून घेता आई असेल, बही असेल, बहीण असेल, वहिनी असेल, त्यांच्याकडून तुम्ही खाऊ शकता. आता जी व्यक्ती पारायणाला बसली आणि त्यांना जर प्रॉब्लेम आला तर त्यांनी काय करायचं, दुसऱ्या कोणाकडून तरी पारायण करून घ्यायचं. पारायण तसं ठेवायचं नाही. आता खूप जण म्हणणार मग आमच्या सक्क आहे, आमच्या घरातलं आहे, तीन पिढ्याचं आहे. तीन पिढ्यातलं जर असेल तरी पण तीन पिढ्यातलं असेल ना, तर कोणी बाहेरचं येऊन तुमच्या घरामध्ये वाचणारा असेल त्याला बाहेरचं येऊन तुमच्या घरामध्ये वाचायला लावायचं. नाही वाचणार असेल कोणी तर लहान मुलांच्या हातून ते बंद करून, पोथी आहे ती पोथी बंद करायची लहान मुलाच्या हातून, कोणी नाही भेटलं तर. म्हणून ह्या गोष्टी आहे, ह्या गोष्टीमध्ये जर थोडा विचार करावा प्रत्येकाने, आपली डेट कधी आहे. आणि ज्यांना ज्यांना वाटतंय माझा प्रॉब्लेम येणार त्यांनी गुरुचरित्राला बसूच नका, कारण की तुम्ही जे नियम पाळणार ते दुसरं कोणी पाळणार नाही. प्रत्येक दुसऱ्याला काही माहित नसतं काय, नवीन असतं तो, त्याला नुसतं वाचायचं म्हणून वाचायचं. म्हणून आपल्याला माहित असतं, जर नाही जमलं तुम्हाला तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र वाचन करावं. संक्षिप्त गुरुचरित्र वाचन करा, त्याच्यामध्ये पण खूप लाभ आहे, सगळे फळ त्याच्यामध्ये भेटतं. सात अध्याय आहे. ह्या गोष्टी आपण जर सर्वांनी पाळल्या तर त्याच्यामध्ये भरपूर जे मन आहे ते मन आपलं शांत होऊन जाईल. मासिक धर्माचं आपलं झालं, स्वयंसुतकचं झालं. कोणाला बाहेरगावी जायचं पडलं तर बाहेरगावी कामानिमित्त जाऊ शकता. कोणाला बाहेरगावी जायचं असतं कामानिमित्त, ऑफिस निमित्त जाऊ शकता, बंधन नाहीये. आणि आता खूप जण असे असतात मग गुरुचरित्र वाचता वाचता मध्ये सोडून देता, काही काहींना त्रास होतो, काही काहींना तब्येत बिमार होती, तब्येत हे होती. अशा वेळेस काय करायचं, अशा वेळेस दुसरं कोणी असेल त्यांनी गुरुचरित्र वाचू शकता, प्रॉब्लेम नाही. कारण की जे मासिक धर्म ज्यांना आलाय त्यांची सावली जी आहे ती ती पोथीवर नाही पडली पाहिजे, त्याच्यासाठी आपण म्हणतो की बाजूला बसलं पाहिजे. जे नियम आहे हिंदू संस्कृतीनुसार ते नियम आपण पाळले पाहिजे. बाकीच्यांनी सगळ्यांनी गुरुचरित्र वाचावं, मनामध्ये किंतु परंतु भीती ठेवू नका. असंच झालं की तसंच होईल, तसंच झालं की तसंच होईल, काही होत नाही.
मनामध्ये आपली भीती असते, त्या भीतीमुळे आपल्याला काही समजत नाही, मन स्थिर नसतं आणि स्थिर नसल्यामुळे आपल्याला काही समजत नाही. म्हणून मन स्थिर करायचं, महाराजांचं नामस्मरण करायचं, गुरुचरित्र पारायण करायचं. तुम्ही कोणतंही गुरुचरित्र पारायण करू शकता. महिला भगिनी दिंडोरीपर्यंत करा, बाकीच्या पुरुषांनी मोठं गुरुचरित्र करा, काहीही प्रॉब्लेम नाही. म्हणून सर्वांना नम्र विनंती आहे, मासिक धर्म असेल, सोयर सुतक असेल त्याचं जास्त बाऊ करू नका, जास्त कोणाला ह्या गोष्टी करायच्या नाही. कोणी न कोणी तुम्हाला गुरुचरित्र वाचायला भेटेल त्याला बसवा, गुरुचरित्र वाचून घ्या आणि उद्यापन जे आहे ते नंतर पण तुम्ही करू शकता. तेव्हाच करायचं असं काही नाही, नंतर पण उद्यापन करू शकता. ज्यांना प्रॉब्लेम आला त्यांनी नंतर पण उद्यापन करू शकता. म्हणून असं नाही, आता खूप जणांचं काय होतं, एक दोन दिवस गुरुचरित्र वाचता, चार पाच दिवस प्रॉब्लेम येतो, मग उद्यापन कधी करायचं, नंतर करू शकता. तुमचा प्रॉब्लेम सगळा क्लिअर झाला नंतर उद्यापन करायचं, असं काही नाही. पोथी तोपर्यंत तशीच ठेवायची. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.